श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह कार्यशाळा यांच्या वतीने धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे पोलिसांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरा. गेल्या काही दिवसांपासून शहरावर शहरासह जिल्ह्याभरात रक्षाबंधन सणाचा उत्सव पाहायला मिळत असून बाजारपेठात एकशे बडकर एक राख्या या ठिकाणी सजवल्या आहेत. तर आज रक्षाबंधन सणानिमित्त धुळे शहरातील श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह कार्यशाळा यांच्या वतीने विद्यार्थिनींना धुळे तालुका पोलीस ठाण्यात जाऊन विद्यार्थिनींनी पोलीस दादांना राख्या बांधल्या व पोलीस दादांनी देखील आनंद व्यक्त करीत या ठिकाणी त्यांना सुरक्षेचे वचन दिले. रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या नात्याची वीण आणखी घट्ट करणारा सण असून त्यामुळे प्रत्येक बहीण भावाला या सणाची आतुरता असते. परंतु पोलिसांना सणाच्या दिवशी देखील चोखपणे कर्तव्य बजवावे लागत असते. त्यांना बहिणीकडे जाता येत नाही म्हणून बहिणीची उणीव भासू नये म्हणून यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळ धुळे संचलित श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृहाच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम तालुका पोलीस स्टेशन येथे राबविण्यात आला. यावेळी श्री संस्कार मतिमंद मुलींच्या गृहात रिपीट बालगृहाच्या विद्यार्थिनींनी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Dhananjay Patil, A P I Vivek Pawar, P S I Prashant Rathod, P S I Khalida Sayyad, A S I Ravindra Rajput, head constable Mukesh Pawar, Lalit Khadge, Nitin Chavan, Kishor Khairnar, Samadhan Patil, Dagdu Koli, Santosh Deore, Manoj Baviskar, Surendra Khandekar यांना या ठिकाणी राख्या बांधून औक्षण करण्यात आले. तर यावेळेस पी आय धनंजय पाटील यांनी श्री संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहाच्या या उपक्रमाचे कौतुक केले, आनंद व्यक्त केला. तर यावेळेस त्यांनी सांगितले की रक्षाबंधन सणाचे औचित्य साधत विद्यार्थिनींनी आम्हाला राख्या बांधून सण साजरा केला, याचा आम्हाला आनंद असून श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह हे मुलींच्या चांगल्या प्रकारे काळजी घेत आहे. समाजाने देखील मतिमंद मुलींच्या प्रती मदतीचा भाव राखला पाहिजे. पोलीस दलाकडून सर्व मतिमंद मुलींना सुरक्षेचे वचन देतो असे देखील त्यांनी सांगितले. तर तालुका पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या वतीने मतिमंद मुलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी या ठिकाणी संस्कार मतिमंद संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुनील वाघ, कार्यशाळा प्रमुख हिरल वाघ, मुख्याध्यापिका पूनम सूर्यवंशी, शिक्षिका अनघा रिपीट अनघा सूर्यवंशी, अविनाश थोरात, मयूर वाघ यांच्यासह शिक्षक कार्यक्रमास उपस्थित होते.
नमस्कार, मी पी I Dhananjay Patil, तालुका धुळे तालुका पोलीस स्टेशन. आज रक्षाबंधन निमित्त मोरानी येथील अ, श्री संस्कार मतिमंद मुलींची शाळा येथील अ, प्राध्यापक वाघ सर, त्यांचं स्टाफ आणि तेथील अ, मुली यांनी आम्हाला आज अ, राख्या बांधून एक अ, रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि या बाबतीत आम्हाला अतिशय आनंद वाटत आहे. आणि तिथलं जे स्टाफ आणि ते तेथील सगळे अ, शिक्षक मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुली.
काळजी घेत आहेत. संस्थेचं नाव अतिशय चांगलं असल्याचं मला कळालेलं आहे. लवकरच आम्ही त्यांना भेटही देणार आहे आणि समाजातील जागरूक नागरिकांनी पण त्यांना म्हणजे योग्य अ, होईल या पद्धतीने मदत या बाबतीत केली पाहिजे, कारण अ, जे फिजिकली चॅलेंजेड जे मुलं मुली मिळतात त्यांना सी डब्ल्यू सीकडे हजर करून त्याच्यामार्फत इथे आपल्याला दाखल करता येऊ शकतं. बऱ्याच लोकांना याची जाणीव नसते आणि ही जाणीव अवेअरनेस हा वाढला पाहिजे आणि अ, चांगल्या पद्धतीने त्यांच्या पुढच्या शिक्षणाची, पालनपोषणाची जबाबदारी जी संस्थेने घेतलेली आहे त्याप्रमाणे अ, चांगलं काम एक नागरिकांकडून पण झालं पाहिजे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आम्हाला जे राख्या बांधून त्यांनी एक सण साजरा केला बद्दल अ, शाळा शाळेच्या प्राध्यापक वर्गाचे आणि विद्यार्थिनींचे मी आभार मानतो.